श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
उद्या आहे कार्तिक अमावस्या आणि बुधवारी 9:45 वाजता कार्तिक अमावस्येला सुरुवात होणार आहे आणि ही अमावस्या गुरुवारी दुपारी 12:30पर्यंत असणार आहे. त्यामुळे बघा, न विसरता सर्वांनी हा उपाय करायचा आहे. आतापर्यंत जेवढ्या काही अडचणी, संकट किंवा कामामध्ये विघ्न येत असतील तर ती सगळी दूर व्हावी. त्याचबरोबर ज्या काही समस्या येत आहेत आपल्या कामात, अडचणी येत आहेत, घरामध्ये काहीतरी अडचणी किंवा संकट येत आहेत तर ती दूर होण्यासाठी, त्याचबरोबर भविष्यकाळामध्ये आपल्या घरावर कोणतंही संकट येऊ नये आणि या संकटांमधून, अडचणींमधून आपली सुखरूप सुटका व्हावी आणि आपल्या कामांमध्ये भविष्यामध्ये कोणतेच अडथळे येऊ नये यासाठी प्रत्येकाने अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही दर अमावस्येला हा उपाय केला, फक्त तुम्हाला उंबरठ्यावरती छोटीशी एक वस्तू ठेवायची आहे आणि मी सांगते त्याप्रमाणे उपाय करायचा आहे. बघा, हळूहळू ज्या काही अडचणी आहेत ज्यांना आपण सामोरे जातोय, सतत त्याच त्याच अडचणी आपल्याला येतात, कामामध्ये विघ्न येत आहेत, नोकरीच्या ठिकाणी विघ्न येत आहेत, कोणताही त्रास असेल, पेमेंट वेळेवर होत नाही, तुमच्या जॉब बदलायचा आहे ते काम होत नाही किंवा नोकरी मिळत नाही, व्यवसाय आहे तर त्याच्यामध्ये हवं तसं यश मिळत नाही. फक्त तुम्ही कष्टच करताय, मेहनतच करताय, पण त्याचं फळ काहीच मिळत नाही. असं होतं ना की खूप कष्ट करून आपण पुढे जात नाही, कारण आपल्याला नशिबाची साथ मिळत नाही. यामागे कुठेतरी काहीतरी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा असतो आणि तो नकारात्मक शक्तींचा प्रभाव जो कमी होतो जेव्हा आपली कामे मार्गी लागतात. म्हणून अमावस्येला केलेले उपाय खूप फायदेशीर ठरतात. आता बघा, अमावस्या हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी तेवढाच महत्त्वाचा आहे, पितृदोष दूर करण्यासाठी महत्त्वाचा आहे आणि आपल्या मागच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या बाधा आहेत दूर करण्यासाठी हा दिवशी केलेले उपाय आहेत ते निश्चितच प्रभावी ठरतात. त्यामुळे बघा, तुम्हाला कुठल्याच उपायांचं सेवेसाठी वेळ मिळत नसेल तर अमावस्येच्या दिवशी फक्त तुम्ही हा उपाय न विसरता करा. निश्चितच तुम्हाला जो काही त्रास आहे व्यवसायाच्या ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी किंवा कौटुंबिक काही त्रास, तर तो हळूहळू दूर होताना दिसेल. किंवा नवरा बायकोंमध्ये भांडण असतील, पटत नाही, तर ह्या देखील समस्या तुम्हाला दूर होताना दिसतील. तसेच बघा, पितृदोष असेल तर घराची प्रगती थांबते, शुभकार्य घडून येत नाही, प्रत्येक कामामध्ये विघ्न येतात, आपली प्रगती ही होत नाही, कुठल्याच कामामध्ये मुलांना देखील यश मिळत नाही, आपल्याला स्वतःला देखील यश मिळत नाही. तर असा हा पितृदोष देखील आपल्या मुलांना, आपल्या पुढच्या पिढीला किंवा आपल्या स्वतःला लागू नये आणि असेल तो पितृदोष दूर व्हावा यासाठी प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. अत्यंत साधा आणि सोपा असा हा उपाय आहे. अमावस्येच्या दिवशी करायचा हा उपाय आहे. उद्या तुम्ही संपूर्ण दिवस हा उपाय करू शकता. उद्या तुम्हाला काही कारणाने नाही जमलं तर तुम्ही गुरुवारी देखील हा उपाय करू शकता. गुरुवार देखील कार्तिक अमावस्येचाच दिवस आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही दोन्ही दिवसात कधीही करू शकता. नक्की हा उपाय करा. आता बघा, कार्तिक अमावस्येला कोणत्या गोष्टी तुम्ही घरात केल्या पाहिजे यामुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्या घरातून कमी होतो हे मी सांगते. लादी पुसत असताना अमावस्येच्या दिवशी लादीच्या पाण्यामध्ये न विसरता गोमूत्राचे काही थेंब आणि थोडीशी हळद टाकायची आहे. हे टाकायला अजिबात विसरू नका. आणि जे आपल्याकडे खडेमीठ असते तर ते देखील टाकायचे. या तीन वस्तू आपल्याला लादी पुसण्याच्या पाण्यामध्ये टाकायच्या आणि सगळी फरशी चांगली पाण्याने पुसून घ्यायची. यामुळे नकारात्मक ऊर्जांचा प्रभाव खूप मोठ्या प्रमाणावरती कमी होतो. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे घराची जी साफसफाई आहे, धूळ वगैरे साठलेली असते तर ती तुम्ही स्वच्छता करू शकता. अमावस्येच्या दिवशी अशा प्रकारची स्वच्छता केल्याने नकारात्मक ऊर्जा बाहेर जातात. त्याचबरोबर देवघराची स्वच्छता तुम्ही करू शकता. या दिवशी देवांची स्वच्छता करू शकता. ज्याने तुम्ही देव स्वच्छ करता तर ते तुम्ही अमावस्येच्या दिवशी करू शकता. विशेष करून दही आणि त्याचबरोबर हळद, कापूर यांचा वापर करून देव स्वच्छ करताना या दिवशी केला तर खूप उत्तम राहील. तर बघा, आपली जी पाणी पिण्याची भांडी आहेत, हंडे आहेत, मटका आहे, आपण ज्याच्यात पाणी स्टोअर करतो ती भांडी देखील स्वच्छ करून ठेवा. किचन ओटा स्वच्छ करा. अशी स्वच्छतेची कामं अमावस्येच्या दिवशी केल्याने त्याचे आपल्याला नक्कीच फायदे होतात. घरामध्ये बघा लक्ष्मीचा वास दूर होतो आणि या गोष्टी आपल्याला निश्चित करायच्या आहेत. अमावस्येच्या दिवशी घरामध्ये नित्यदेवपूजा जी आहे ती पण करा. त्याचबरोबर धूप अगरबत्ती लावायची आहे. मंत्रस्तोत्र जे तुम्ही म्हणता तर ते म्हणायचे आहेत. घरातील वातावरण हे पवित्र, छान, शुद्ध ठेवायचं आणि त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी मांसाहाराचं सेवन आपल्याला अजिबात करायचं नाही. घरामध्ये पण करू नका आणि बाहेर जाऊन पण करू नका. बघा, तुम्ही असं म्हणता की आमची प्रगती थांबलेली आहे, आमच्या मुलांची प्रगती होत नाही, आमची स्वतःची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, सतत अडथळे येतात, घरात पैसे टिकत नाही, सुख समाधान नाही, सतत भांडणं, आजारपण आहे.
या गोष्टी हळूहळू तुम्हाला कमी होताना दिसतील जर तुम्ही दर अमावस्येला या गोष्टींचं पालन केलं तर. मांसाहार वगैरे सेवन करू नका. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही या गोष्टींचा वापर करा. मी या सांगितलेल्या गोष्टी तुम्ही फॉलो करा. बघा, नक्कीच आपल्या घरातील वातावरणामध्ये या गोष्टीमुळे फरक पडतो. अमावस्येच्या दिवशी कोणाला पैसे उधार उसने देऊ नका. त्याचबरोबर परान्न खाणे अमावस्येच्या दिवशी तरी आपल्याला टाळायचं आहे. तर या गोष्टी निश्चितच आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्येचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. तर तो महत्त्वाचा खूप समजला जातो, कारण दिवाळीचं लक्ष्मीपूजनसुद्धा अमावस्येलाच केलं जातं. त्यामुळे जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी विशेष काही उपाय केले तर निश्चितच आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास दूर होऊन माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. म्हणून अमावस्येच्या दिवशी तुम्ही घरामध्ये एक तरी तुपाचा दिवा लावा. मुख्य दिवा जरी तुम्ही तेलाचा लावला असेल तर एक छोटासा दिवा घ्या, धातूचा घ्या, मातीचा घ्या, कोणताही घ्या, त्यामध्ये तूप टाका आणि तो तुपाचा दिवा तुम्ही लावा. त्या दिव्यामध्ये तुम्ही एक चांगल्या फुलांचं लवंग टाका. लवंगाचा आणि तुपाचा सुवास घरभर पसरतो, तेव्हा घरातलं वातावरण सात्विक बनतं आणि या सात्विक आणि सुगंधी वातावरणामध्ये माता लक्ष्मी वास करत असते आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. असा तुपाचा दिवा लावल्यानंतर तिथे बसून तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं पठण करा किंवा मग श्रीसूक्तचं पठण करा. अमावस्येला या गोष्टी केल्यामुळे निश्चितच लक्ष्मी प्राप्ती होते. त्याचबरोबर पितरांसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण समजला जातो. पितृदोष दूर करण्यासाठी, आपल्याला पितृदोष लागू नये यासाठी तुम्ही अमावस्येच्या दिवशी दक्षिणेला तोंड करून घराच्या दक्षिण दिशेला एक छोटासा दिवा लावा. हा दिवा तुम्ही तेलाचा लावू शकता, मोहरीचं किंवा तिळाचं तेल वापरा. तुमच्या घरात जे तेल असेल ते तुम्ही वापरा आणि त्या दिव्यामध्ये घालून हा दिवा प्रज्वलित करा. प्रज्वलित करताना सिंगल वातच तुम्ही त्याच्यामध्ये टाका. पितरांचा दिवा हा सिंगल वातीचाच लावला जातो. अमावस्येच्या दिवशी रात्री हा उपाय केल्याने पितृदोषापासून आपली मुक्तता होते. आता आपण बघूया की आपल्याला उंबरठ्यावरती जवळ कोणती वस्तू ठेवायची आहे अमावस्येच्या दिवशी. हा उपाय तुम्ही दर अमावस्येला करू शकता. तसेच बघा, ज्या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला शक्य असेल नक्की हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. काय करायचं, तुम्हाला एक छोटीशी वाटी घ्यायची आहे, ते स्टीलची घ्या चालेल आणि किंवा मग मातीची पणती घेतली तरी चालेल. त्यामध्ये तांदूळ भरून ठेवायचे आहेत आणि थोडंसं तांदूळ भरायचं, त्या तांदळावरती एक कापराची वडी ठेवायची आहे आणि अशा प्रकारे तांदूळ भरलेली वाटी जी पणती आहे किंवा वाटी आहे तर ती कापूर ठेवायचं आणि ते मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचं आहे. उंबरठ्याचं तुम्ही हळदी कुंकू लावून पूजन करा, अक्षदा अर्पण करा, फूल अर्पण करा आणि उंबरठ्याच्या जवळ अमावस्येच्या दिवशी दिवा देखील तुम्हाला लावायचा आहे. अशा दिवशी बघा तुम्हाला अमावस्येच्या दिवशी असं पद्धतीने वाटी भरून तांदळाची ठेवायची आहे. आता बघा, तुम्ही जॉबला जात असाल तर तुम्ही सकाळी जॉबला जाताना ते साहित्य ठेवा किंवा मग जे साहित्य ठेवायचं आहे आणि काय करायचं, परत काही वेळ ते तसंच ठेवायचं आणि बघा उद्या तुम्ही दिवसभर जर तिथे ठेवलं तरी चालेल. आणि आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळच्या पुढे म्हणजेच एक 8 ते 8 वाजल्यानंतर हा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे त्या कापराबरोबर ती जे तांदूळ देखील प्रज्वलित होणार आहेत. जेवढा जळतोय तेवढा तांदूळ जळू द्या आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी उरलेले जे तांदूळ वगैरे आहेत त्यातले पक्ष्यांना खाऊ घाला किंवा मग तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. बघा, हा अत्यंत उपाय प्रभावी आहे. यामुळे अनेक प्रकारचे अडचणी दूर होऊन आपल्या घराची सुटका होते, आपल्या घरावरती कोणती संकट येऊ शकत नाही आणि पितृदोषांपासून आपली मुक्तता होते. म्हणून हा उपाय नक्की करा. उद्या तुम्हाला बुधवारी करणं शक्य नसेल तर गुरुवारी सकाळी अशा प्रकारे तुम्ही कापूर तांदूळ एखाद्या भांड्यामध्ये ठेवा थोडा वेळ आणि 1-2 तासांनी तो कापूर प्रज्वलित करा आणि जेवढं काही तांदूळ उरणार आहेत ते तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. अशा प्रकारे कापूर आणि तांदूळ जेव्हा आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या उंबरठ्याच्या जवळ प्रज्वलित करतो तेव्हा घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा जी आहे ती बाहेर जाते, तिचा जो प्रभाव असतो तो दूर होतो आणि आपली अडीअडचणी दूर होऊन मागे कामे जी आहेत ती मार्गी लागतात. तर अशा पद्धतीने आपल्याला कार्तिक अमावस्येला उंबरठ्यावरती ही जी वस्तू ठेवायची आहे किंवा हा जो उपाय करायचा आहे तो निश्चितच तुम्ही करा, खूप प्रभावशाली उपाय आहे. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.